बातमी परभणीतून आहे. परभणीच्या पूर्णा तालुक्यातल्या एका शाळेत एका पित्यानं आपला जीव गमावलाय. आपल्या मुलीचं लिव्हिंग सर्टिफिकेट, ट्रान्सफर सर्टिफिकेट मागितलं म्हणून संस्था चालकानं या पित्याला बेदम मारहाण केली आणि या बेदम मारहाणीत या पित्याचा मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं परभणीत आपण पाहूयात. परभणीच्या शाळेत पालकाला बेदम मारहाण, मुलीनं शाळा सोडली म्हणून बापाला मारलं. संस्था चालकाच्या मारहाणीत पालकाचा मृत्यू. मुलीच्या शाळेत ट्रान्सफर सर्टिफिकेट मागितलं म्हणून बापाला जीवे मारल्याची धक्कादायक घटना परभणीत घडली आहे. पण मुलीचं ट्रान्सफर सर्टिफिकेट मागणं आपल्या जीवावर बेतेल याची या पित्याला अजिबात जाणीव नव्हती. जगन्नाथ हेगडे असं या 42 वर्षीय मृत व्यक्तीचं नाव आहे. जगन्नाथ यांनी मुलीला शिक्षणासाठी हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये प्रवेश घेतला होता. पण मुलीचं मन शाळेत लागत नव्हतं. ती शाळेत जाण्यास टाळाटाळ करायची. शेवटी तिच्या वडिलांनी गावातील शाळेत तिला शिकवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दुसऱ्या शाळेत दाखल करण्यासाठी ट्रान्सफर सर्टिफिकेटची गरज होती. म्हणूनच जगन्नाथ मुलीच्या शाळेत गेले होते, पण ते घरी परतलेच नाहीत.
मग टीसी आणायला गेले म्हणून त्यांनी टीसी द्या नाही तर दुसरं काय आतमधला काय प्रकार तेवढं माहित नाही. मारझोड केली काय आतमध्ये मारलं, दादाला काय आतमध्ये येऊ दिलं नाही, गेटच्या आतमध्ये माझ्या वडिलाला येऊ दिलं नाही. आणि भाऊ 5 मिनिटानंतर बाहेर आला की आरडत आणि ओरडत आला. त्यानंतर ते सर बाहेर आले आणि सरांनी आल्यानंतर बी एक पाठीमध्ये लात घातली आणि भाऊ खाली पडला आणि तिथे त्याचा जीव गेला. आणि नंतर मग दादांनी त्यांना शिक्षकांना, मग शिक्षक वगैरे असे असतात का, शिक्षकाला आपण गुरुचा दर्जा देतो असे वगैरे बोलले. त्यांनी वडिलांच्या बी हाताला माझ्या झटका मारला. आणि ते आता अशी मागणी आहे की जे त्यांचे 3 अपत्य आहेत त्यांची एक त्यांची जे सोय लावली पाहिजे आणि जे असे मारहाण म्हणजे असे ज्या निष्पाप एखाद्या माणसाला असे मारहाण करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे.
मुलीचं ट्रान्सफर सर्टिफिकेट मागितलं म्हणून शाळेच्या कर्मचाऱ्यांचा राग अनावर झाला. त्यांनी वर्षभराची फी 30,000 रुपये भरण्याची मागणी केली. जगन्नाथ यांनी फी भरायला नकार दिल्यानंतर त्यांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीमुळे त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या आणि त्यांचा जीव गेला.
पल्लवीच्या पप्पाला जसं हे झालं तसं त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यांना, त्या सरला.
काय म्हणून गेले होते घरी? काय?
ते टीसी आणायसाठी गेलते, मुलगी राहून गेली आमची त्या शाळेमध्ये. टीसी आणायसाठी गेलते तर ते टीसी कसे मागायलेत म्हणून लगेच 30,000 भरा म्हणले. म्हणले मुलगी राहीन 30,000 कसे भरणार आम्ही? लगेच त्याने तिथं मारहाण सुरू केली. तिला तिथंच रक्ताची उलटी झाली लगेच.
कोण कोण होतं मारहाण करायला?
मारली 3 गडी होती, एक बाई होती.
पोलिसांकडून संस्थाचालक प्रभाकर चव्हाण आणि त्याच्या पत्नीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर संस्थाचालक फरार झाले असून त्यांच्या शोधासाठी विशेष पथक नियुक्त करण्यात आलंय.
Hi tech residential school, zero फाटा एरंडेश्वर या ठिकाणी गेले असता त्यांचा त्या ठिकाणी तेथील संस्थाचालक होते, त्यांच्याशी वाद झाला. त्या वादाचं पर्यवसान संस्थाचालकांनी त्यांना मारहाण केली, त्यात ते बेशुद्ध पडले. त्यांना दवाखान्यात आणल्याबरोबर ते मृत्युमुखी पडल्याचे फिर्यादीवरून या ठिकाणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
शाळेच्या चालकांची मुजोरी एका बापाच्या जीवावर बेतली आहे. इतकंच नाही तर गावातल्याच शाळेत जाण्यासाठी हट्ट धरणारी मुलगी सुद्धा आज पोरकी झाली आहे. त्यामुळे अशा मुजोर संस्था चालकांना चाप लावण्यासाठी कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. Divakar Mane, NDTV Marathi, Parbhani.